ते एक नाव नाही, तो एक युग आहे. ते एक अभिनेता नाही, तो एक इतिहास आहे. आवाज ऐकला तरी अंगावर रोमांच उभे राहतात आणि चेहरा पाहिला तरी संपूर्ण पिढीला प्रेरणा मिळते. हो, आपण बोलतोय सदीचा महानायक अमिताभ बच्चन यांच्याबद्दल. पण तुम्हाला माहीत आहे का, या उंच, देखण्या आवाजात गडगडणाऱ्या माणसामागे किती रहस्य दडलं आहे? यश, अपयश, संघर्ष, पुन्हा उभं राहणं आणि मनाच्या ताकदीचं असं रहस्य जे प्रत्येकाला आयुष्यात उपयोगी पडेल. म्हणूनच आज आपण शोधून काढणार आहोत अमिताभ बच्चन यांच्या यशामागचं खरं रहस्य. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण काही गोष्टी तुम्हाला हादरवून टाकतील. 11 ऑक्टोबर 1942, अलाहाबाद. एका कवीच्या घरी जन्मला एक मुलगा. नाव दिलं अमिताभ. अर्थ असीम तेज, कधीही न मावळणारा प्रकाश. त्यांचे वडील हरिवंशराय बच्चन, एक प्रख्यात कवी. आई तेजस्विनी, ज्यांनी नेहमी मुलाला मोठं स्वप्न बघायला शिकवलं. शालेय आयुष्यापासूनच अमिताभ खूप अभ्यासू होते, पण त्यांच्या मनात एक वेगळी जिद्द होती, काहीतरी मोठं करायचं. त्यांनी कोलकात्यातील ब्लॅकर्स अँड कंपनीमध्ये नोकरी केली, पण ऑफिसच्या चार भिंती त्यांना पिंजरा वाटायच्या. मन कुठेतरी दुसरीकडे खेचलं जायचं आणि ते ठिकाण होतं चित्रपटसृष्टी. पहिला संघर्ष. मुंबईत आलेल्या उंचपुरा, सडपातळ, गंभीर आवाज असलेल्या तरुणाला सुरुवातीला थट्टा आणि नाकारणं याशिवाय काही मिळालं नाही. तू खूप उंच आहेस, तुझा चेहरा हिरो मटेरियल नाही, हा आवाज खूप भारी आहे पण नायकाला बसत नाही. अमिताभ यांना प्रत्येक ठिकाणी नाकार मिळत राहिला. पण हेच त्यांचं पहिलं मनाचं रहस्य होतं, अपयशाचा स्वीकार. इथे बहुतेक लोक हार मानतात, पण अमिताभ यांनी नाही मानली. त्यांनी स्वतःला विचारलं, जर दार बंद होत असेल तर खिडकी शोधायची. आणि मग त्यांनी सुरुवात केली आवाजाचा उपयोग. ऑल इंडिया रेडिओमध्ये अँकर होण्यासाठी गेले, तेथेही नकार. पण हा आवाज नंतर संपूर्ण जग हलवणार होता. पहिलं यश आणि पहिलं रहस्य. 1969, सात हिंदुस्तानी या चित्रपटातून अमिताभ यांनी पदार्पण केलं. चित्रपट बॉक्स ऑफिसवर फारसा चालला नाही, पण या एका छोट्याशा भूमिकेमुळे अमिताभ यांना सर्वोत्तम नवोदित अभिनेता हा पुरस्कार मिळाला. त्यांना समजलं, लोकांनी नाकारलं तरी प्रतिभेला थांबवता येत नाही. इथेच त्यांचं दुसरं रहस्य लपलेलं आहे, धैर्य आणि वेळेवर विश्वास. अमिताभ यांना माहीत होतं, जर प्रयत्न करत राहिलो तर एक दिवस माझा दिवस येणारच. जंजीर, टर्निंग पॉईंट. 1973. अमिताभ बच्चन संघर्ष करत होते. काही छोटे मोठे रोल मिळाले, पण हिरो म्हणून कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हतं. त्याचवेळी आले प्रकाश मेहरा. त्यांनी दिग्दर्शित केला एक चित्रपट, जंजीर. या चित्रपटाने भारतीय चित्रपटसृष्टीत एक नवा ट्रेंड सुरू केला, अँग्री यंग मॅन. जंजीरमधील विजय हा पोलीस ऑफिसर, समाजातील अन्याय, भ्रष्टाचार, गुन्हेगारी याविरुद्ध लढणारा. लोकांना हा रोल इतका भिडला की संपूर्ण भारतात एकच चर्चा झाली, हा आहे आपला हिरो. इथे अमिताभ बच्चन यांचा तिसरं रहस्य जन्माला आलं, लोकांच्या भावनाशी जोडणं. फक्त अभिनय नाही, तर प्रेक्षकांना असं वाटलं की हा माणूस आपल्यासाठी लढतोय. आणि इथेच अमिताभ सुपरस्टार बनले. स्टारडमचं रहस्य. जंजीरनंतर एकामागून एक चित्रपट हिट होऊ लागले. शोले, दिवार, त्रिशूल, मुकद्दर का सिकंदर. त्यांच्या प्रत्येक भूमिकेत एक वेगळी ताकद होती. दिवारमध्ये बंडखोर, शोलेमध्ये निडर दोस्त, त्रिशूलमध्ये संघर्षशील मुलगा. लोक फक्त चित्रपट पाहत नव्हते, ते अमिताभ बच्चनचं आयुष्य जगत होते. इथेच चौथं रहस्य दडलं आहे. भूमिकेत जगणं. अमिताभ यांनी अभिनय म्हणजे डायलॉग्स म्हणणं नव्हे, तर त्या व्यक्तिमत्वात पूर्णपणे जगणं हे दाखवून दिलं. म्हणूनच लोक म्हणायचे, बच्चन म्हणजे कॅरेक्टर, कॅरेक्टर म्हणजे बच्चन. खडतर मेहनत. पण हे सगळं सहज मिळालं का? बिलकुल नाही. शूटिंगच्या वेळी ते स्वतः स्टंट करायचे. रात्री उशिरापर्यंत काम करायचे. पुढच्या दिवशी पुन्हा सकाळी तयार असायचे. त्यांची शिस्त, मेहनत आणि मी थकलो तरी थांबणार नाही हा दृष्टिकोन, यामुळेच ते शिखरावर पोहोचले. हेच त्यांचं पाचवं रहस्य, अटूट मेहनत आणि शिस्त. जगातील कुठलाही यशस्वी माणूस हेच सांगतो, मेहनतीला पर्याय नाही. जंजीरपासूनच सुरू झालेलं यश म्हणजे केवळ सुरुवात होती, पण खरी कसोटी अजून बाकी होती. कारण पुढे त्यांना भेटणार होतं असं अपयश, ज्याने त्यांच्या आयुष्याला हादरवून टाकलं. कसं, हे जाणून घेऊ. अपघात, मृत्यूला हरवणारा माणूस. 1982, चित्रपट होता कुली. शूटिंग सुरू होतं आणि एका ॲक्शन सीनमध्ये अमिताभ बच्चन स्वतः स्टंट करत होते. पण नशिबाने अचानक एक धक्का दिला. फाईट सिक्वेन्समध्ये चुकीचा टायमिंग झाला आणि अमिताभ यांच्या पोटावर जोरदार मार लागला. पहिल्यांदा वाटलं साधा अपघात असेल, पण परिस्थिती झपाट्याने गंभीर बनली. रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं, त्यांची स्थिती अतिशय नाजूक आहे. पूर्ण देश हादरला. लोक मंदिरात जाऊन प्रार्थना करू लागले. रक्तदानासाठी रांग लागली. भारत थांबला होता, कारण सदीचा महानायक मृत्यूशी लढत होता. पण अमिताभ बच्चन यांनी मृत्यूला देखील हरवलं. महिन्यांच्या उपचारानंतर ते पुन्हा उठले आणि लोक म्हणाले, हा माणूस केवळ अभिनेता नाही, हा तर जिवंत दंतकथा आहे. यातून आपल्याला मिळतं सहावं रहस्य, जीवघेण्या परिस्थितीतही जगण्याची इच्छाशक्ती. मनाने जर हार मानली नाही, तर शरीरसुद्धा लढतं. करिअरची घसरण. अपघातानंतर ते पुन्हा पडद्यावर परतले. चित्रपट चालले, पण हळूहळू काळ बदलत गेला. 90च्या दशकात नवे नवे स्टार आले. शाहरुख, सलमान, आमिर. लोकांच्या आवडी बदलत होत्या आणि त्या काळात अमिताभ यांचे अनेक चित्रपट फ्लॉप ठरले. त्याशिवाय त्यांनी ABCL, अमिताभ बच्चन corporation नावाचे बिझनेस सुरू केला, पण तो पूर्णपणे डुबला. करोडो रुपये कर्जाचं ओझं डोक्यावर आलं. इतकं की लोक म्हणू लागले, बच्चन संपले. यशाच्या शिखरावर पोहोचलेला माणूस अचानक अपयशाच्या गर्तेत पडला. कधीकधी लोक म्हणतात, जगात काहीही कायमचं नसतं. पण बच्चन यांनी सिद्ध केलं, अपयशही कायमचं नसतं. हार मानली नाही. या काळात अमिताभ बच्चन तुटले.
या काळात अमिताभ बच्चन तुटले असते तर कोणी दोष दिला नसता, पण त्यांनी स्वतःला एक प्रश्न विचारला, मी खरोखरच संपलो आहे का, की अजूनही माझ्यात ती ज्वाला आहे? आणि त्यांनी ठरवलं, मी पुन्हा सुरुवात करीन. ते छोटे रोल स्वीकारू लागले, जाहिराती केल्या, टीव्हीचा विचार केला. त्या काळात अनेक लोक हसले, इतका मोठा सुपरस्टार आता टीव्हीवर? पण बच्चन यांना माहीत होतं, प्लॅटफॉर्म कोणताही असो, माझं कामच मला पुन्हा उभं करेल. आणि हेच होतं त्यांचं सातवं रहस्य, म्हणजेच तुटूनही पुन्हा उभं राहणं. अपघात, घसरण, दिवाळखोरी या सगळ्यांनंतर अमिताभ बच्चन पुन्हा कसे उभे राहिले आणि कसं एक गेम शो त्यांच्या आयुष्याला वळण देऊन गेला, हे आपण जाणून घेणार आहोत. टीव्हीकडे वळलेला महानायक, 1999 ते 2000. अमिताभ बच्चन करिअरच्या सगळ्यात कठीण टप्प्यावर होते. चित्रपट चालत नव्हते, बिझनेस डुबला होता, कर्जाचं ओझं वाढलं होतं. तेव्हा त्यांना एक ऑफर आली, कौन बनेगा करोडपती नावाचा गेम शो होस्ट करण्याची. त्या काळी बॉलिवूडमधला मोठा सुपरस्टार टीव्हीवर जाणं म्हणजे थोडं डाऊनग्रेड मानलं जात होतं. पण अमिताभ यांनी पुन्हा एकदा जोखीम घेतली आणि मग टीव्हीवर त्यांनी इतिहास घडवला. त्यांचा आवाज, त्यांची स्टाईल, त्यांचं "कम्प्युटर जी लॉक किया जाए" हे वाक्य लोकांच्या हृदयात कोरलं गेलं. शो इतका लोकप्रिय झाला की संपूर्ण देशात एकच नाव घुमू लागलं, बिग बी पडद्यावर परतले आहे. हेच त्यांचं आठवं रहस्य, वेळ ओळखून बदल स्वीकारणं. जग बदललं, माध्यमं बदलतात, प्रेक्षक बदलतात, पण जो बदल स्वीकारतो तोच टिकतो. दुसरं इनिंग, पुन्हा सुपरस्टार. केबीसीच्या यशानंतर पुन्हा दिग्दर्शक आणि प्रोड्युसरांनी त्यांना चित्रपट ऑफर करायला सुरुवात केली आणि इथे सुरू झाली त्यांच्या करिअरची दुसरी इनिंग. मोहब्बतें, बागबान, ब्लॅक, खाकी, सरकार असे एकापेक्षा एक गाजलेले चित्रपट त्यांनी केले. आता ते रोमॅन्टिक हिरो नव्हते, पण वडील, गुरु, राजकारणी, खलनायक, प्रत्येक भूमिकेत त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. लोकांना कळलं, अमिताभ बच्चन म्हणजे वयाशी बांधलेलं नाही, ते जिथे उभे राहतात तिथूनच नवा अध्याय सुरू होतो. मनाचं रहस्य, नव्याला घाबरू नका. अमिताभ बच्चन यांचं आयुष्य आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवतं. जुना फॉर्म्युला नेहमी चालेलच असं नाही. ते 60 वर्षाचे असताना त्यांनी पुन्हा सुरुवात केली. टीव्हीवर पाऊल ठेवलं, नवे कॅरेक्टर स्वीकारले, जाहिरातीमध्ये काम केलं आणि सोशल मीडियावर सुद्धा ते आज सर्वात सक्रिय आहेत. त्यांचं हे मनाचं रहस्य अगदी सोपं आहे, नव्याला घाबरू नका, बदलाला आलिंगन द्या. हे रहस्यच त्यांना पुन्हा सुपरस्टार बनवून गेलं आणि त्यामुळेच ते फक्त भूतकाळातील हिरो नाहीत, तर आजही सर्व पिढ्यांचे आयडॉल आहेत.
कोण बनेगा करोडपतीपासून सुरू झालेली दुसरी इनिंग आजही सुरू आहे. पण अमिताभ बच्चन फक्त अभिनेता नाही, ते एक मनाचे योद्धा आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वात आणखी काही गुपित आहेत: शिस्त, वेळेचे व्यवस्थापन आणि आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी. हे आपण जाणून घेणार आहोत. शिस्त यशाचा पाया. आज तुम्ही कोणताही इंटरव्ह्यू पहा, अमिताभ बच्चन यांच्याबद्दल एक गोष्ट सगळेजण सांगतात, त्यांची शिस्त जबरदस्त आहे. ते आजही सकाळी लवकर उठतात, दिवसाचं वेळापत्रक पाळतात आणि कामाबाबत कधीही ढिलाई करत नाहीत. चित्रपटाचं शूटिंग असो, जाहिरात असो किंवा शो, ते वेळेवर सेटवर पोहोचतात. इतके की दिग्दर्शक म्हणतात, जर अमिताभ बच्चनला 8 वाजता बोलवले तर 6:45लाच हजर असतात. हेच त्यांचं नववं रहस्य. शिस्त म्हणजे यशाचा पाया. टॅलेंट, नशीब, संधी सगळं महत्त्वाचं आहे, पण शिस्त नसेल तर काहीच टिकत नाही. दैनंदिन सवयी. तुम्हाला माहीत आहे का, अमिताभ बच्चन अजूनही नियमित लिहिण्याची सवय पाळतात. दररोज डायरी लिहितात, ब्लॉग करतात आणि स्वतःचे विचार लोकांशी शेअर करतात. ते वाचनाचे शौकीन आहेत. कविता, कादंबऱ्या, साहित्य. कारण त्यांना वाटतं, मन सतत पोसत ठेवलं नाही तर ते कोरडं पडतं. त्याशिवाय ते आहाराकडेही विशेष लक्ष देतात. दारू, सिगारेट, अनारोग्यदायी सवयी एकदम नाही. आजही ते तंदुरुस्त आहेत, कारण त्यांनी स्वतःच्या शरीराला कधीच दुर्लक्षित केलं नाही. सकारात्मक दृष्टिकोन. एकदा एका पत्रकाराने त्यांना विचारलं, आपण इतकं काही अनुभवलं, अपघात, दिवाळखोरी, अपयश, तरीही इतके पॉझिटिव्ह कसे राहता? त्यावर अमिताभ बच्चन हसले आणि म्हणाले, जीवन म्हणजे सतत चालणारा संघर्ष आहे. मी त्याला टाळू शकत नाही, पण त्याला सामोरं जाण्याची पद्धत बदलू शकतो. म्हणून मी नेहमी सकारात्मकतेकडे बघतो. हे ऐकून लक्षात येतं, हेच त्यांचं 10वं रहस्य आहे. सकारात्मक दृष्टिकोन. जगात कितीही वादळं आली, पण जर मनात आशेचा दिवा पेटला असेल तर माणूस अंधारातून प्रकाशाकडे नक्की जातो. वेळेचं व्यवस्थापन. अमिताभ बच्चन यांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे टाईम मॅनेजमेंट. त्यांना माहीत आहे, 24 तास सगळ्यांनाच मिळतात, पण त्या 24 तासांचा उपयोग कोण कसा करतो त्यावर यश अवलंबून असतं. ते शूटिंग, जाहिराती, शो, कौटुंबिक वेळ, लेखन सगळं इतक्या व्यवस्थितरित्या सांभाळतात की आश्चर्य वाटतं. यातून आपण शिकतो, यशस्वी माणूस म्हणजे तो ज्याच्याकडे वेळ जास्त असतो नाही, तर ज्याने आपल्या वेळेचा उपयोग सर्वात जास्त केलाय. शिस्त, सवयी, सकारात्मकता आणि वेळेचं व्यवस्थापन ही सगळी रहस्य मिळूनच अमिताभ बच्चन आजही प्रेरणा देतात. पण अजून एक मोठं रहस्य बाकी आहे, ते म्हणजे त्यांची नम्रता आणि साधेपणा. सुपरस्टार असूनही इतके जमिनीवर कसे राहतात हे आपण जाणून घेऊ.
सुपरस्टार असूनही साधेपणा. जगभरात लोक त्यांना शहनशाह, सदीचा महानायक, बिग बी म्हणतात. पण जेव्हा तुम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटता तेव्हा जाणवतं, हा माणूस इतका साधा का आहे? अमिताभ बच्चन कधीच आपल्या यशाचं गर्वगीत गात नाहीत. ते नेहमी म्हणतात, मी आज ज्या उंचीवर आहे ती माझ्या प्रेक्षकांमुळे आहे. त्यांच्याशिवाय माझं काहीही नाही. हा आहे त्यांचा 11वं रहस्य, नम्रता. जग तुम्हाला उंचावर नेईल, पण जर पाय जमिनीवर ठेवले नाही तर कधीही कोसळता येतं. बच्चन यांनी हे कधीच विसरलं नाही. लोकांशी जोडण्याची कला. अमिताभ बच्चन लाखो लोकांचे आदर्श आहेत. पण त्यांचं खरं यश म्हणजे लोकांना आपलेसे करणं. शूटिंगच्या सेटवर ते प्रत्येक तंत्रज्ञाला नमस्कार करतात. स्पॉटबॉयपासून कॅमेरामॅनपर्यंत सगळ्यांशी प्रेमाने बोलतात. कारण त्यांना माहीत आहे, चित्रपट फक्त हिरो बनवत नाही, तर प्रत्येक छोटी कामगार त्यात आपलं योगदान देतो. केबीसीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, स्पर्धक कुठल्याही छोट्या गावातून आला तरी अमिताभ बच्चन त्याच्याशी इतक्या आदराने बोलतात, जणू तोच त्या खुर्चीवरचा खरा हिरो आहे. हेच त्यांचं 12वं रहस्य. लोकांना महत्त्व द्या, ते तुम्हाला देवासारखं मानतात. साधेपणाचं उदाहरण. कधी कधी लोक विचारतात, इतका मोठा सुपरस्टार असून तुम्ही इतके साधे का राहता? त्यावर बच्चन म्हणतात, जीवनाने मला जे शिकवलं ते असं की यश तात्पुरतं आहे, पण माणुसकी कायमची आहे. त्यांचं राहणीमान आजही शिस्तबद्ध आणि साधं आहे. ते स्वतः गाडी चालवतात, कुटुंबासोबत वेळ घालवतात आणि सोशल मीडियावर चाहत्यांशी थेट संवाद साधतात. त्यांच्या ब्लॉगवर ते रोज चाहत्यांना धन्यवाद देतात. हे वाचून लोक म्हणतात, जग त्यांना देव मानतं आणि ते स्वतःला अजूनही एक साधा कलाकार मानतात. मनाचं रहस्य, मी नाही आपण. अमिताभ बच्चन यांच्या मनाचं सर्वात मोठं रहस्य म्हणजे त्यांचा दृष्टिकोन. ते कधीच म्हणत नाही, मी हे केलं, मी ते केलं. ते नेहमी म्हणतात, आपण केलं. त्यांना माहीत आहे, एकट्या माणसाचं यश कधीच नाही. संपूर्ण टीम, प्रेक्षक आणि कुटुंब मिळूनच बच्चन नावाचं साम्राज्य उभं झालंय. म्हणूनच आजही लोक त्यांना फक्त अभिनेता नाही, तर आपला माणूस मानतात. नम्रता, साधेपणा आणि माणुसकी यामुळेच अमिताभ बच्चन फक्त स्क्रीनवरील हिरो नाही, तर लाखो लोकांच्या हृदयातील खरे हिरो आहेत. पण त्यांच्या प्रवासात अजूनही एक महत्त्वाचं रहस्य आहे, ते म्हणजे कधीही न थांबणं. वय वाढलं, पिढ्या बदलल्या तरी त्यांची धडपड सुरूच आहे. हे जाणून घेऊया. कधीही न थांबणं. आज अमिताभ बच्चन 80 वर्षाहून जास्त वयाचे आहेत. पण तुम्ही त्यांना बघा, आजही ते दररोज काम करतात, शूटिंगला जातात, जाहिराती करतात, नव्या तंत्रज्ञानात अपडेट राहतात आणि सोशल मीडियावर तरुणांपेक्षा जास्त सक्रिय आहेत. त्यांच्यासाठी वय फक्त आकडा आहे. ते नेहमी म्हणतात, मी अजून शिकतोय, अजून खूप काही करायचं आहे. यातून आपल्याला मिळतं त्यांचं 13वं आणि अंतिम रहस्य, कधीही न थांबणं. कारण जेव्हा माणूस थांबतो तेव्हाच तो खरं तर हरतो.
प्रेरणेचं झाड. अमिताभ बच्चन यांचा प्रवास म्हणजे एका झाडासारखा आहे. मूळ त्यांचा संघर्ष, खोड त्यांची मेहनत, फांद्या त्यांचे चित्रपट आणि फळ म्हणजे आज जगभरातून मिळणारा सन्मान. पण हे झाड कधीच फळं स्वतःसाठी ठेवत नाही, ते फळ लोकांना देतं. म्हणूनच बच्चन आजही प्रत्येक पिढ्याला प्रेरणा देतात. तुम्ही कितीही वेळा पडलात तरी पुन्हा उठायला शिका, हा त्यांचा संदेश आहे. आपल्या आयुष्यासाठी धडा. आता एकदा विचार करा, आपल्या आयुष्यात किती वेळा अपयश येतं. नोकरीत, शिक्षणात, नात्यांमध्ये आपण लगेच निराश होतो, हार मानतो. पण अमिताभ बच्चन आपल्याला शिकवतात, जग कितीही वेळा नाकारलं तरी जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर एक दिवस जग तुमच्यासमोर नतमस्तक होईल. त्यांच्या आयुष्यातली प्रत्येक घटना सांगते, यश म्हणजे गॉसिप नाही, तर संघर्ष, शिस्त, मेहनत, सकारात्मकता आणि कधीही न थांबणं याचं परिणाम आहे. मित्रांनो, अमिताभ बच्चन यांचं मनाचं रहस्य हे फक्त त्यांचं नाही, ते आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्थान आहे. तुमच्यासाठी प्रश्न आहे, त्यांच्या प्रवासातला कोणतं रहस्य तुम्हाला सर्वात जास्त भावलं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच जबरदस्त प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आपल्या मनाचे रहस्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथं मिळतील तुम्हाला अजून अशाच प्रेरणा ज्या बदलतील तुमचं आयुष्य. पुन्हा भेटू पुढच्या रहस्यासोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, हार मानायची नाही, कारण अमिताभ बच्चन कधीच थांबले नाहीत. धन्यवाद.